वाहनासह 04 लाख 03 हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू जप्त, दोन व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉ.अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण लातूर जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कठोर कारवाईची मोहीम राबवण्यात येत आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकास महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ, तंबाखूजन्य पदार्थांची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी वाहतूक करीत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाली. सदर माहितीवरून पथकाने दिनांक 06/04/2025 रोजी मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला 88,800 रुपयांचा गुटखा, सुगंधित तंबाखू गुन्ह्यात वापरलेले एक चारचाकी वाहन व एक मोबाईल असा एकूण 04 लाख 03 हजार 800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखूची अवैधरित्या वाहतूक करीत असताना मिळून आलेला इसम नामे एक अभिलाष गुरुनाथ गीते वय 19 वर्ष, राहणार पशुपतीनाथ नगर, लातूर. दोन मुकेश लहाने हा फरार आहे. यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे गांधी चौक या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार आरोपी मुकेश लहाने याचा शोध सुरू असून गुन्ह्याचा पुढील तपास एमआयडीसीचे पोलीस उपनिरीक्षक प्रशांत सिंग राजपूत, पोलीस अंमलदार दत्तन गिरे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात पोलीस अंमलदार साहेबराव हाके, रियाज सौदागर, मनोज खोसे, अर्जुन राजपूत, राहुल कांबळे, प्रदीप चौपणे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.